नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तर आता सांबारची इडलीचा जो फ्रोझन इडलीचा सेकंड पार्ट आहे त्यातलं सांबार बघतोय आपण. तर एक वाटी मी तूर डाळ घेतली आणि त्यात हळद घालून शिट्टी मा करून घेणार आहे. कुकरला लावून घ्यायचे शिजवून. तर इथं मी थोडं तेल घातलं एक चमचा आणि त्यात दोन चमचे तूर डाळ घातली आणि दोन चमचे मी मूग डाळ घालणार आहे. आपण एक मसाला करून घेतोय, त्यामुळं अशी टेस्ट जी आहे सांबारची हॉटेलसारखी येणार आहे आणि त्याला दाटपणा पण येणार आहे. तर दोन चमचे तूर डाळ आणि दोन चमचे मूग डाळ असं घेतलेलं आहे. आणि बाकीचे अजून काय काय घालायचे जिन्नस ते पण सांगते मी आता. तर हा मसाला खूप महत्त्वाचा आहे. धने घेतले दोन चमचे, तुम्ही कुठलंही घ्याल ते एकाच चमच्याच्या मेजरमेंटनं घ्या, इतकंच आहे फक्त. अजून एक चमचा मी घातलेला आहे, तीन चमचे घातलेला आहे. तर जे घ्याल ते सेम चमच्याच्या मेजरमेंटनं घ्या. तर दोन चमचे तूर डाळ, दोन चमचे मूग डाळ, तीन चमचे धने असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तूर डाळ चांगली भाजत आल्यानंतर मग आपल्याला हे धने वगैरे घालायचं आहे आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि दोन चमचे मी खिसलेलं खोबरं घातलं आहे, वाळलेलं खोबरं आहे हे, अजून एक चमचा घातलेला आहे. तर असं चांगलं परतून घ्यायचं आहे, असं लाल झालेली डाळ दिसते बघा, तसं करून घ्यायचं आहे. दोन तिखट लाल मिरच्या घातल्यात मी वाळलेल्या, तिखट आहेत. तुम्ही कलरसाठी घालणार असाल तर बेडगी घालू शकता, त्यांना कलर पण चांगला येतो. तर आता हे मिक्सरवरनं काढून घ्यायचं आहे. त्याआधी चार लसणाच्या पाकळ्या घातल्यात मी, मोठ्या मोठ्या आहेत, तीन घातल्यात, चार घालू शकता तुम्ही लहान लहान. आणि त्यात आपल्याला लवंग आणि मिरे घालायचे आहे. हे आता मसाला आहे तयार, तर ह्यात लवंग आणि मिरे घालून घेणार आहे मी. आणि सगळा मसाला एकदा अजून मिक्सरवरनं फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर चार पाच लवंगाचे तुकडे घातलेत आणि चार आठ दहा मिरे घातलेत. तर डाळ अशी बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कांदा, आपली ह्याची ड्रमस्टिक, शेवग्याची शेंग, टॅमॅटो, कोथिंबीर असं चिरून घेतले. ह्यात तुम्ही भोपळा वगैरे पण घालू शकता, दुधी भोपळा, लाल भोपळा असं घालू शकता. भाज्या ह्या तुमच्या आवडीनुसार आहेत, गाजर वगैरे सगळं घालू शकता, हे ऑप्शनल आहे. तर त्यात तेल घालून घेतले मी एका पातेल्यात आणि मोहरी आणि हिंगाची फोडणी दिली आहे. हळद आपण ऑलरेडी ह्याच्यात घातलेली आहे डाळीत, त्यामुळे ती घातली नाही. तर कढीलिंब घातला आहे, आपली शेवग्याची शेंग घातली आहे, ती शिजवून घेतली नाही आहे, तशीच फोडणीत परतायची आहे, चांगली शिजली जाते म्हणजे.
गिरं वगैरे पण होत नाही, चांगली होती, शिजली जाते आपण, कारण आम हे आपण सांबार गरम करणार आहोत, चांगला उकळणार आहोत. तर कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर पण थोडीच फो थोडी फोडणीत घालून घ्यायची आहे, त्यांना चव चांगली येते. तर असे मी मोठे मोठे तुकडे केलेत, लहान तुकडे केले नाहीत टॅमॅटोचे वगैरे, म्हणजे काढून जर खायचं झालं तरी काढून खाता येते, म्हणजे सारखं तोंडात वगैरे येत नाही. एकेकांना आवडत नाही टॅमॅटो वगैरे किंवा असं हे आहे. तर मी असे सेपरेट सेपरेट मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. आणि कलरसाठी म्हणून थोडेसे मी काश्मीरी पावडर घातलेली आहे त्यात. आणि हा जो हे डाळ आहे ना ती चांगली घोटून घेतली आहे आणि मग ती घातलेली आहे ह्यात. आपण आत्ता कुठलाही यात मसाला वगैरे लगेच ॲड करायचा नाही आहे, डाळ मिक्स करायच्या आधी. आणि एका वाटीत मी चिंच पण भिजवून घेतलेली आहे, चिंच घालणार आहोत आपण. आणि ह्यात पाणी घालताना हे उकळलेलं पाणी घालायचं आहे, हे एक गोष्ट लक्षात ठेवा की सांबारमध्ये गार पाणी घालू नका, उकळलेलंच पाणी घालायचं आहे, कारण टेम्परेचर जर ह्याचं कमी जास्त व्हायला लागलं तर त्याच्या चवीत फरक पडतो. तर उकळलेलंच पाणी घाला. तिखट घालून घेतलं मी, तिखट हे तुम्हाला कसं हवं आहे त्यानुसार घालून घ्यायचं आहे. मसाला घातला आता मी, गरम पाणी घातलं, मसाला घातला, चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. दोन चमचे मी घालून घेतला आहे, नंतर आणि वाटला तर घालून घ्यायचं आहे. ह्यानं काय होतं, दाटपणा पण येतो ह्या मसाल्यानं. आपण जो घरी मसाला केला आहे ना त्यानं आमटीला एक दाटपणा येतो, आम डाळ जास्त शिजवायची गरज भासत नाही आणि हॉटेलमध्ये जशी चव असते ना तसा सांबार आपला तयार होतो. गूळ घातला आहे, गूळ पण जास्त प्रमाणात घालून घ्यायचा आहे आणि चिंचेचं पाणी पण मी घालून घेतलं आहे आणि ते चांगलं शिजू द्यायचं आहे आणि थोड्या वेळानं आणि थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे त्यात. आता हे आहे खोबऱ्याची चटणी. व्हिडिओ जरा फास्ट केला आहे कारण मोठा होत होता व्हिडिओ, तर त्यासाठी मी ओलं खोबरं, दोन मिरची, कोथिंबीर, मीठ आणि जिरे, साखर इतकं असं घेतलेलं आहे प्रमाण. आणि त्यात थोडं पाणी टाकून मिक्सरवरनं पेस्ट करून घेतलेली आहे त्याची. आणि ह्याला हिंग, मोहरी आणि कडीलिंबाची फक्त फोडणी दिली आहे, बाकीचं काही दिलं नाही आहे. ह्यात मिरची वगैरे काही घातली नाही फोडणीत, फक्त हिंग, मोहरी आणि कडीलिंब ह्याची फोडणी. हिंग जरा जास्त घाला म्हणजे स्वाद चांगला येतो फोडणीत. आणि ती फोडणी लगेच त्या चटणीवर ओतलेली आहे. मग आपली चटणी ओल्या खोबऱ्याची तयार आहे. आता मी हा सांबार मसाला घेतला आहे आणि सांबार मसाला आपल्याला घालायचा आहे. मी एक पुडी, बारकी जी छोटी पुडी असते ती एक पुडी आणि त्यातला थोडासा असा एक चमचाभर म्हटला तरी चालेल तेवढा सांबार मसाला घातलेला आहे. आणि हे तुम्ही चव करून बघायचं आहे, घेऊन बघायचं आहे तुम्हाला कसं म्हणजे आहे तसं. मीठ घालून घेतलं आहे आणि चव घेऊन बघायचं आहे की कसा झाला आहे, काय झाला आहे, काय कमी वाटतं आहे सांबार मसाला वगैरे, कारण प्रत्येकाची चव अशी वेगळी असते. पण मी आता जे प्रमाण घेतलं आहे ना त्यानुसार एकदम परफेक्ट झाला होता. बघा हे अजून दाट व्हायची आमटी, तर दाटसरपणा छान असा म्हणजे येतो तर त्या मसाल्यानं. तर तीच मेन हे आहे, मसालाच तो मेन आहे, त्यांनाच अशी हॉटेलसारखी अशी चव येते. तर बघा मी एक चमचा अजून सांबार मसाला घालून घेतलेला आहे.
तर चांगली आम हा सांबार चांगला उकळू द्यायचा आहे आणि उकळल्यावर दाटपणा येतो आणि हॉटेलसारखा दिसायला लागतो. मग ते आपण बंद करून घ्यायचं आहे. आणि कधी पण घालताना गरम पाणी घाला, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. गरम पाण्याशिवाय साधं पाणी नाही घालायचं आहे. हे झालं की आपण आता बघणार आहोत आमटी फ्रोझन कसं करायचं आहे ते बघणार आहोत. तर ही बिझनेस आयडिया पण आहे एक प्रकारची. तर आता तुम्ही जर विकणार असाल, हे करणार असाल तर कसं करायचं आहे, ही एक वाटी छोटे एक वाटीच्या हिशोबानं मी आमटी काढलेली आहे, ती फ्रोझन करून दाखवणार आहे. तर ही एक आपली रेग्युलर आमटीची वाटी असते तेवढी आमटी आहे ही. ह्यातलं मी आता फ्रोझन करताना कांदा वगैरे काढून घेतला आहे, ठेवू पण शकता, काही प्रॉब्लेम नाही, पण मी काढून घेतला इथं आत्ता. शेंग वगैरे पण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी इथं हे काढून घेतलेलं आहे. ही एक वाटी आपली आमटीची असती तेवढी वाटी हे केलेली आहे, तेवढी एक वाटी आमटी. आणि चटणी पण देताना मी छोटी जी वाटी असते त्या वाटीनं चटणीचं मेजरमेंट दाखवलेलं आहे. आणि चार इडली, तर तुम्ही असं विकताना चार इडली आणि एक अशी वाटी असं एका पिशवीत भरून ना, आता हे आता ही आमटी आहे, ही गार केलेली आमटी आहे, गरम गरम आमटी मी ह्यात ओतली नाही आहे, गार केलेली एक वाटी आमटी आहे. तर ती आपण आता फ्रोझन कशी करायची आहे सांबार हा, तर असं पॅक करून घ्यायचं आहे, त्यातली हवा काढून घ्यायची आहे, हवा ठेवायची नाही. हवा जर ठेवली ना तुम्ही तर मग तो बर्फ राहतो त्यात. आता ही थोडी हवा आहे ना, थोडं मी आता काढून घेईन नंतर त्याचं, म्हणजे जरासं ओपन करायचं आणि काढून घ्यायचं आहे, तर बर्फ जास्त होत नाही आणि टेस्टमध्ये फरक पडत नाही. आणि ही छोटी वाटी मी चटणी घेतलेली आहे खोबऱ्याची, तर अशी छोटी वाटी खोबऱ्याची चटणी, एक वाटी आमटी आणि चार इडली असं तुम्ही देऊ शकता. इथं आता मी कॉस्टिंग देणार नाही, कारण मी इथं इडली रवा वापरला आहे आणि ते म्हणजे कॉस्टिंग त्याचं वेगवेगळं असतं, म्हणजे एम आर पीमध्ये फरक पडू शकतो. तुम्ही जर तांदळाची इडली वगैरे करणार असाल तर ते पण फरक पडू शकतो. तर आता मी हे फ्रोझन करून घेतलेलं आहे बघा, तर हे असं झालेलं आहे फ्रोझन केल्यानंतर. लगेच होतं फ्रोझन, काही जास्त वेळ लागत नाही. तर आपण आता फ्रोझन केलेल्यापासून कसं हे करायची, ReadyToEat कसं करायचं, तर हे असं पाण्यात ठेवू शकता किंवा असं बाहेर पण काढू शकता. पटकन करायचं असेल तर हे असं तुम्ही पाण्यात घालून ठेवा. साधं पाणी आहे, गरम वगैरे पाणी नाही आहे, साधंच आहे, कारण ही प्लॅस्टिकची बॅग आहे, त्यामुळे मी इथं गरम पाणी वगैरे काय वापरणार नाही आहे. असं जरी नुसतं तुम्ही बाहेर ठेवलं ना तरी पण ते लगेच गार होतं. हो बघा, दोन मिनटं पण नाही झाली तर इतकं लगेच पातळ व्हायला चालू झालेलं आहे. तर असं हे करून तुम्हाला ते पातळ करून घ्यायचं आहे आणि एका भांड्यात काढून गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं खाण्यासाठी तयार आहे. तर हे झालेलं आहे आता आपलं. आता आपण हे एका ह्याच्यात पातेल्यात काढून आमटी गरम करणार आहे, चटणी गरम करायची काही गरज नाही. तर आमटी अशी आपण गरम करू शकतो.
तर ह्या आहेत फ्रोझन इडली, आपण ह्या दाखवलेल्या पण मी तुम्हाला हे करून. तर आता ह्या कशा आपल्याला रेडी टू ईट करायच्या आहेत तर ते सांगते. आपण नॉर्मली जी इडलीची प्रोसिजर करतो ना तशीच सेम करायची आहे. इडली पात्र गरम करून घ्यायचं आहे आणि ते इडली पात्राच्या ह्याच्यात ना ठेवून द्यायच्यात, किंवा तुम्ही ह्या पाण्यात पण बुडवून लगेच ठेवू शकता. पाण्यात न बुडवता पण तसं पण ठेवू शकता, किंवा पाण्यात बुडवून दोन मिनटं असं
काय सांगितले तुला?
हं.
नुसतं दोन वेळा डीप करून वगैरे ना तशा पण ठेवू शकता, किंवा अशाच आहेत तशा पण
ते चैत्रीचा बॅलन्स कमी होता.
होय.
ठेवू शकता आणि वाफ काढू शकता.
हा, बावीसशे रुपये कमी पडला. बँकेत आला फोन.
एक दहा मिनटं वाफ काढली ना तरी ह्या होतात.
कसं काय?
किंवा थोडं म्हणजे आता मी लगेच फ्रीजरमधनं काढल्या काढल्या
कसं तेच मला आश्चर्य वाटलं, कारण की मी म्हटलं एवढा दुसरं गेलं.
हा.
लगेच ठेवलेलं आहे. तुम्ही दोन मिनटं बाहेर ठेवून मग तसं जरी वाफ काढायला ठेवले
बॅलन्स कमी आहे म्हटलीत मला बावीसशे रुपये.
अकाउंट चेक लावला का काय शाळेनं?
तरी पण चालतं. दहा मिनटात हे आपल्याला खाण्यासाठी तयार होतात.
लावला की चेक. मग चैत्रालीचा एकोणीस हजारचा चेक लावलेला. एक दहा हजारचा वेगळा होता, नऊ हजारचा वेगळा होता.
तर आता मी हे तसंच हे केलेलं आहे.
दहा हजारचा पाच झाला, नऊ हजारचा राहिला तसा.
आता दोन मी इडल्या तुम्हाला पाण्यातनं काढून दाखवणार आहे आणि दोन तशाच ठेवून देणार आहे.
म्हणजे नऊ हजारसाठी बॅलन्स कमी पडला.
तर काही त्यांना फरक पडत नाही, पण तसं केलं तरी काही हरकत नाही.
मग मी बिट्टू समोरच होता माझ्या. मग बिट्टूला म्हटलं, बिट्टू, एक पाच हजार रुपये मार म्हणलं. मी काय ॲडव्हान्स घेणार आहे म्हटलं का आता समोर असं म्हटलं.
हा.
तर हे बघा, आता मी दाखवते दोन पाण्यात काढून.
बिट्टू लगेच मारला समोर.
आणि तिकडं मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे पात्र.
बॅलन्स
तर त्यात ह्या ठेवायच्या आहेत आणि फक्त आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आपण कसं शिजवून घेतो तसं.
बँकेत तिथं जस्ट फोन आला मला की साडे अकरा वाजेपर्यंत बॅलन्स करा म्हणून.
आणि निघताना अगदी अलगद निघतात, काही मग ते इतकंही होत नाही.
मग आता मी विचार करायला तो घरला कधी जाणार म्हटलं, तुझ्याकडनं बावीसशे रुपये घ्यायचे आणि भरायचे.
हे बघा, असं फक्त एक दोनदा डीप करायचं आहे आणि ठेवून द्यायचं आहे.
मग समोर बिट्टू होता.
आणि अगदी इडली म्हणजे आपण जशी करतो ना केल्यानंतर असते तशी जाळी वगैरे सगळी सेम सेम तशीच होते तयार.
बिट्टूला म्हटलं, पाच हजार रुपये माझ्या खात्यावर मार म्हणून. त्यानं लगेच सोडला. म्हटलं काय ते कसं काय विचारलं. मग म्हटलं ते संध्याकाळी मी ॲडव्हान्स आज उद्या घेणार आहे म्हटलं, त्याच्यातलं ते वजा कर.
आणि टेस्टला पण काही नाही फरक पडत, टेस्ट पण तशीच्या तशीच राहते. मी खाऊन बघितलेले आहे आणि आता मी एक तोडून पण दाखवलेले आहे तुम्हाला.
मग ते मला
तर ह्या दोन मी पाण्यात भिजवून ठेवल्यात आणि दोन तशाच ठेवल्यात न भिजवता, तरी त्यात काय असा फरक असा दिसत नाही, आहे तशाच रेग्युलर होतात इडली.
तुमच्या पाच हजार पाच हजार रुपये खर्च आला असणार.
तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, वेळ वाचतो आणि कधी आपल्याला खायची इच्छा होईल त्यावेळी होतं.
हं.
आणि हा ही एक मेन बिझनेस आयडिया आहे, ह्यानं तुम्ही चांगला असा बिझनेस चालू करू शकता. तर रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका, करून बघायला विसरू नका, कमेंट करा आणि काय ह्यात बदल करता येतील काय, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
म्हणजे तुमचा जुना हेरे घेतला.
तर हे बघा, आता इथं दाखवलेलं आहे, मी इडली काढून दाखवते. आता व अगदी पात्रातनं काढल्या काढल्या मी तुम्हाला ते डिश घेणार आहे त्याची आणि ठेवून दाखवलेलं आहे.
हां,
काही असं म्हणजे हे बघा जाळी वगैरे आहे तशीच असते, काही म्हणजे त्यात फरक पडत नाही, सेम आहे तसंच राहते इडली आणि चव पण आहे तशीच सेम राहते.
काय आम्हाला हे टायमिंग घेतलं तर ते हां तुम्हाला फोन करतो म्हटला मी आणि दोन तीन दिवसांना, मग लावून द्या म्हटलं.
हे बघा, मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला. आणि अगदी उचलली की हातातनं लगेच निघते, काय काढून वगैरे काय घ्यावं लागत नाही, चिकटत वगैरे पण नाही. तर मी एक तोडून दाखवते तुम्हाला. तर तीनच इडल्या ठेवल्या, ते एक काढून घेतली मी आणि एक तुम्हाला तोडून दाखवते आता. तर आता आपलं इडली सांबार रेडी आहे खाण्यासाठी.
हे बघा, तुटल्यानंतर पण आत आहे तशीच्या तशी जाळी आहे, काही फरक वाटत नाही. तर लाईक करा. Thank you for watching.